महाराष्ट्राच्या सहकारी संस्थांवर गुजरातचा डोळा, राज ठाकरेंचा आरोप, सरकारचा लाचार आणि मिंधे असा उल्लेख, तर अजितदादांचं राज ठाकरेंना प्रत्युत्तर. महायुतीच्या बैठकीत जागा वाटपावरून घटक पक्ष नाराज. लोकसभेच्या जागा घटक पक्षांनाही देणार की आम्ही केवळ मेळाव्यांपुरतेच, घटक पक्षांचा सवाल. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेसंदर्भात विधानसभा अध्यक्षांसमोर कायदेशीर लढाई. दोन्ही गटांनी वकिलांमार्फत एकमेकांकडे कागदपत्र केली सुपूर्द. नवनीत राणा येत्या सहा महिन्यात तुरुंगात जातील, वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांचं मोठं विधान. राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पावसाचं धुमशान. जालना, नगर जिल्ह्यामध्ये हातातोंडाशी आलेला घास हिरावला, बळीराजा हवालदिल. बारा जानेवारीला शिवडी न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंक रोडचं काम आजचं लोकार्पण, पंतप्रधान मोदींच्या हस्ते लोकार्पण, मुख्यमंत्र्यांची माहिती. भारताची सूर्य मोहीम अंतिम टप्प्यात. आदित्य एल वन लँग्वेज पॉइंटला पोहोचलं. सूर्याचा अभ्यास करण्याच्या दिशेनं इस्रोचं यशस्वी पाऊल.